मी काय होतो मामी, आता मी आलोय ना, मी काय घेतो 8-15 दिवस राहूनच घेतो इकडं.
काय 8-15 दिवस काय गरज आहे, संध्याकाळी निघूया आपण लगेच.
ए त्यांना आहे ना पाहुणा राग लवकर गेलो त्यांना राग येतो.
कोण म्हणे असं?
मामा तर म्हणा म्हणा पाहुणा येतो लगेच तुला.
तुमच्या मामाचे लाड आहे, माझे लाड नाही बाई.
पण मी काय बोलते, एवढे दिवस आपल्याला काही खायला मिळत नाही काय?
काल भेटत पण मग इकडं चांगलं.
हा,
ए वहिनी, पाहुणा कधी आले?
आत्ताच आले ना, बसा ना.
राम राम.
राम राम.
I I I I.
कुठले पाहुणे?
गावातले झाले.
चुलत भाऊ बंद आहे आमचे.
हा.
थांब, मामाला फोन करतो.
आता कशाला
हॅलो मामा, बोकडे आणा बघ 3 किलो.
3 किलो?
3 किलो कशाला एवढं?
हा मग. बरोबर.
हा का राक्षस आहे काय?
काय सकाळी बाहेर खात येते उरलं ती.
अच्छा.
अहो पण राहू देत ना.
गप्पा आहे.
आज सकाळचा पाहतोय.
आणणार आहे ते आणते, तू काय म्हणतो?
हा.
अहो तुमच्या सासऱ्याचेच खूप हाल आहे हो. सांगा ना भाऊ, सांगा ना.
आले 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 हो.
काय त्यांना काय जुलाब होता का?
नाही हो, आमची परिस्थिती लय नाजुकली, नाजूक झाली, नाजूक.
मग? हा? नाही का नाजूक आहे?
अहो
बरं आलेले उतार जा.
उद्या राहणार म्हणा, उद्या राहणार.
जावायसाठी जा.
बरं चालेल, करते मी स्वयंपाक.
जावाय का हो रोज? नाही नाही, जावाय का हो रोज तुमच्या घरी?
अहो रोज कशाला बाबूराव, रोज जावई नाही चांगला वाटत घरात.
मग? नाही, बरोबर तुमचं म्हणणं आहे, पण आलाय तर करा त्याला उलट पालट.
हो हो काका, तुम्हाला एवढं वाटलं तर तुम्हीच जा ना घेऊन तुमच्या घरी 10-15 दिवस.
कुठं?
तुमच्या घरी जा ना मग घेऊन, एवढं तुम्हाला त्यांची हायगाय वाटली तर.
हा, माझा जावाय जर आला ना, मी 8-8 दिवस सोडित नाही जावायला.
हा हा, ऐकलंय.
मी माझ्या जावाईला आहे ना केसापासून तर पायाच्या नखापर्यंत ओळखते.
तुम्ही तर केसापासून ओळखी घ्या.
बरं मामी, म्हणा म्हणा घ्या ना उरकून म्हणा.
बरं करते करते, चल चल बाई चल.
ए बाई, काय पाहते ते?
आपण एक काम करूया, आज जेवूया आणि रात्री निघून जाऊया मग. हा
पाहू.
आता काय जेवायला? आता मटनच खाऊ ना.
आता ठेचण भाकर केली होती,
का?
नाही नाही, ते नाही, मला मुळ्याचा आजार आहे मामी, मुळ्याचा.
हा मग.
मग भाकरीचा कालन गुळ ते
मला डॉक्टरने सांगितले खायचं तर मटणच खायचं म्हणून.
काय
हा ना?
असं कोणता डॉक्टर होता?
असं काही सांगितलं नाही, समजलं ना? जरा तुम्ही माझ्या आई वडिलांचा पण विचार करा, त्यांच्याकडे पैसे आहेत की नाही आहेत. हा, 2-2 3-3 किलो आणायला सांगता काय बकासूर आहे की काय, मला समजत नाही.
उदर आहे ना, उदर.
अहो, आई घरी पण असंच आहे, नुसतं खा खा खातात.
जाऊ दे,
काय?
चल तू.
बाई, अंडे फोडू दोन तर.
अंडी तुम्ही जावा घरी तुमच्या.
कच्चा पक्का बरा. नाही मी आहे.
चला घेऊ खाऊन दोन दोन.
चला जावाय. जावायला जोडी कोणी पाहिजे ना.
हा मग पाहुणा पाहिजे, पाहुणे बरोबर.
चल.